नमस्कार मंडळी, आज आहे शुक्रवार. पूर्ण आठवड्याचं दुपारच्या जेवणाची आपण सिरीज सुरू केली होती, त्यातला आज शुक्रवार आहे. तर आज शुक्रवारच्या दिवशी बऱ्याचदा असं होतं की भाज्या फ्रीजमधल्या संपत आलेल्या असतात. जरी मी तुमच्यासोबत दुपारच्या जेवणाची recipe शेअर करत असले तरी सुद्धा संध्याकाळचं जेवण सुद्धा असतंच. मग त्यामध्ये सुद्धा पालेभाज्या, फळभाज्या वापरल्या जातात. मग काय, ज्या उरलेल्या सुरलेल्या भाज्या असतात ना, त्यात शुक्रवारी शनिवारी आपल्याला संपवाव्या लागतात आणि रविवारी एक नवीन बेत आखावा लागतो आणि पुढच्या आठवड्याच्या तयारीला लागावं लागतं. ही संपूर्ण सिरीज तुम्हाला आवडती आहे, तुम्ही ते कमेंटद्वारे मला कळवता आहात. पण आजच्या या recipe मध्ये, आजच्या शुक्रवारच्या थाळीमध्ये मी काय बनवले आणि कसा ताळमेळ साधलाय हे बघूयात. तर सगळ्यात आधी आपण एक वेगळ्या प्रकारचा भात बनवणार आहोत. नेहमी नेहमी वरण भात खाऊन सुद्धा आपल्याला कंटाळा येतो. मग पटकन असा एखादा भाताचा प्रकार भेटला ना की मग आपण तो बनवायला सुद्धा समाधान वाटतं आणि पटकन बनवला सुद्धा जातो. तर इथे एक कप भरून मी तांदूळ घेतले. तांदूळ घेत असताना थोडेसे मोकळा भात होईल असा तांदूळ घ्यायचा. तीन ते चार पाण्याने स्वच्छ हा धुवून घ्यायचा आणि पाण्यामध्ये कमीत कमी एक अर्ध्या तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचा. आज माझ्या आवडीची शिमला मिरचीचा बेत आखूयात. काय होतं, जेव्हा आपण रविवारच्या दिवशी भाज्या विकत आणतो, ज्या पालेभाज्या आहेत त्या तर संपून जातात, पण अशा काही फळभाज्या आहेत ना की त्या पाच सहा दिवस आरामात व्यवस्थित टिकल्या जातात. त्यातलीच एक शिमला मिरची. मग म्हटलं चला शिमला मिरचीचाच बेत आखूयात. आज आपण मस्त भरली शिमला मिरची करणार आहोत. तर इथं शिमला मिरचीचे देठ काढून आतमधल्या बिया मी काढून घेतल्या. आता शिमला मिरचीसाठी लागणारं एक मस्त असं चटपटीत वाटण तयार करून घेऊ. तर यासाठी अर्धा कप भरून मी इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेत. पाव कप भरून आपल्याला भाजलेलं खोबरं यामध्ये घालायचंय. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा यामध्ये जिऱ्याची पावडर, एक चमचा भरून धनेपूड घालायची आणि घरगुती काळा मसाला इथं मी घातलाय. रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि मुठभर कोथिंबीर घालून जाडसर याचं वाटण करून घ्यायचंय. अजिबात पाण्याचा वापर इथे करायचा नाही. पूर्वी कसं ना पाट्या वरवंट्यावरती वाटण वाटलं जायचं, थोडंसं ते दरदरीत असायचं. तर अशाच कोर्स टेक्स्चरचं मला इथं वाटण हवंय. खूप सुद्धा मला ते बारीक असं वाटलेलं नकोय, थोडंसं जाडसर राहिलं ना की मग खायला सुद्धा मजा येते. इथे ना मी मीठ घालायचं विसरले म्हणून वरचं फक्त झाकण काढून घेतलं आणि चवीपुरतं जे भाजीला लागणार आहे मीठ ते मी यामध्ये घातलं. तर हा आहे Atombergचा Zenova mixer grinder with unique coarse mode. Mixer चालू असताना अजिबात त्याला पकडून बसावं लागत नाही. हँडल फ्री ऑपरेशन याचं आहे. बघा लागणारा मसाला किती मस्त दरदरीत असा वाटला गेलाय. जसं पाट्या वरवंट्यावरती वाटण करून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने वाटण चटण्या खूप मस्त हव्या तशा यामध्ये वाटून होतात. आता भाजीसाठी आपल्याला भरपूर कांदा लागणार आहे, कारण आपण एकच भाजी नाही तर दोन भाज्या बनवणार आहोत. तर यामध्ये ना चॉपर जार सुद्धा मिळतो. युजुअली आपण जेव्हा मिक्सर ग्राइंडर घेतो त्यावेळेस तीनच जार मिळतात, पण यासोबत एक चौथा म्हणजे चॉपर जार सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. अगदी काही सेकंदामध्येच भरपूर कांदा चिरून सुद्धा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त मला जसा हवा आहे ना तसा कांदा इथे चिरून सुद्धा झाला अगदी काही सेकंदात. भाजीसाठी आपल्याला टोमॅटो सुद्धा लागणार आहे, तर यासाठी मोठ्या मोठ्या टोमॅटोच्या मी इथं फोडी करून घेतल्यात, या सुद्धा आपण बारीक करून घेऊ. तर हे बघा, अगदी काही सेकंदामध्ये टोमॅटो मस्त चॉप करून झालाय. खूप सारे ऍडव्हान्स सेफ्टी फीचर्स यामध्ये आहेत. Jar detection technology, fault indication, speed indication, B L D C motor सहित पाचशे पन्नास वॉट असणारा, अठराशे आर पी एम असणारा स्पीड कंट्रोल हा mixer grinder आहे. दोन कलर मध्ये हा अवेलेबल आहे, ब्लॅक आणि रेड वाईन. याचबरोबर टू प्लस वन इयरची एक्सटेंडेड वॉरंटी आहे. तयार करून घेतलेला हा मसाला आता शिमला मिरचीमध्ये आपल्याला चांगला भरून घ्यायचा आहे. थोड्याशा हलक्या हाताने दाब देऊन हा मसाला भरला की अगदी व्यवस्थित तो भरला जातो. तर इथे संपूर्ण मसाला मी शिमला मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. आता पटकन फोडणी देऊयात. तर यासाठी कढईमध्ये पळीभर तेल घालायचंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिरं घालायचंय. जिरं हलकंसं फुललं गेले की आपण जो कांदा चॉप करून ठेवला होता यापैकी अर्धा कांदा आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर कांदा आता फक्त एक अर्धा मिनिटांसाठी चांगला परतून घेऊ. थोडंसं परतून झालं की यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या आणि त्या सुद्धा कांद्यासोबत चांगल्या परतून घ्यायच्या. कांदा इथे चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून झाला की स्टफ करून ठेवलेल्या शिमला मिरची यामध्ये घालायच्यात आणि या शिमला मिरची सुद्धा चांगल्या परतून घ्यायच्यात. जोपर्यंत यावरती हलकेसे डाग येत नाही ना तोपर्यंत चांगल्या परतत राहायचं. इथे शिमला मिरचीवरती चांगले डाग येईपर्यंत मी परतून घेतलंय. आता काय करायचं, जो टोमॅटो आपण चॉप करून ठेवला होता ना त्यापैकी अर्धा टोमॅटो असाच वरती घालायचा. अजिबात टोमॅटो मिक्स करायचा नाही. आता यावरती लगेच झाकण ठेवायचं आणि छान भाजी शिजवून घ्यायची. चला आता झटपट कुकरमध्ये आपण दुसरी भाजी बनवू. तर इथे आपण chavlichi usal बनवतोय. चवळी जरी तुम्ही रात्रभर नाही भिजत घातली, ऐन टायमिंगला तुमच्या लक्षात आलं की चवळीची आता आपल्याला उसळ बनवायची, तरी सुद्धा अगदी तुम्ही सहज बनवू शकता. ती कशी बनवायची कुकरमध्ये हे बघूया. तर यासाठी मी पळीभर तेल इथं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचं, हिंग घालायचं आणि एक मीडियम साईजचा कांदा इथे चॉप करून यामध्ये घालायचा. एक अर्धा मिनिटांसाठी इथे कांदा आपल्याला परतून घ्यायचा. अर्धा मिनिट झाला की यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि याचबरोबर आले लसणाची पेस्ट घालायची. आता हे सगळं साहित्य चांगलं आता परतून घेऊयात. सगळं साहित्य साधारण हलकासा रंग येईपर्यंत परतून झालं की यामध्ये चॉप करून ठेवलेला टोमॅटो घालायचा. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी यामध्ये घातला. टोमॅटो सुद्धा हलकासा परतून घेऊ. आता पाव चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा इथे धने पावडर घेतलेला आहे आणि रंगासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. घातलेले मसाले काही सेकंदासाठी या सगळ्या साहित्यांमध्ये परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की फक्त धुवून चवळी यामध्ये घालायची. तर साधारण ना इथे मी अर्धी वाटी भरून चवळी घेतलेली आहे. आता या सगळ्या फोडणीसोबतच चवळी आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिसळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर चवळीच्या तिप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे चवळी छान शिजली जाते. जर तुम्हाला थोडासा यामध्ये रस्सा ठेवायचा असेल ना तर आणखीन अर्धी वाटी तुम्ही यामध्ये वाढवू शकता.
आता कुकरचं झाकण लावूयात आणि कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊयात. साधारण एक दहा ते बारा मिनिटांमध्ये शिमला मिरची छान शिजली जाते. अधूनमधून ही वर खाली करून घ्यायची. मस्त भरलेली शिमला मिरची तयार झाली. वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात, झाकण ठेवून साईडला ठेवूयात. आता नेहमीपेक्षा थोडासा वेगळा भात करूयात. तर आज आपण ना मस्त tomato rice बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कढईमध्ये पळीभर तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की काही बेसिक खडे मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. एखादा दुसरा मसाला नसेल तुम्ही इथे स्किप करू शकता. थोडेसे खडे मसाले परतून घेऊयात. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चांगल्या बारीक चिरून घेतल्या. यासोबतच एक मीडियम साईजचा कांदा सुद्धा मी चॉप करून घेतलाय. आता हा थोडासा रंग चेंज होईपर्यंत परतून घेऊ. कांदा मिनिटभरासाठी परतून घेतला. सात ते आठ कढीपत्त्याची पाने यामध्ये घातली आणि पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा. आणखीन एक मिनिटभरासाठी परतून घेऊ. आता यामध्ये काही बेसिक पावडर मसाले घालायचे. तर सगळ्यात आधी पाव चमचा हळद घातली आणि एक चमचा भरून मी इथं लाल तिखट घातलंय. पावडर मसाले फक्त या कांद्यामध्ये फोडणीमध्ये मिसळून घ्यायचे. तर यामध्ये मी साधारण तीन मीडियम साईजचे टोमॅटो चॉप करून घातले. आता टोमॅटो फक्त एक मिनिट भरासाठी आपल्याला परतून घ्यायचे. टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत मी परतून घेतला. आता जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते ते पाण्यामधून चांगले निथळून घ्यायचे आणि यामध्ये घालायचे. घातलेले तांदूळ यामध्ये चांगला मिसळून घ्यायचे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि मिसळून घेतलं. तांदूळ आपण चांगला अर्धा ते पाऊण तासासाठी भिजून घेतला होता. याचबरोबर टोमॅटोमध्ये सुद्धा बरंच पाण्याचा अंश असतो, म्हणूनच एक कप तांदूळ होता तर यासाठी सव्वा कप भरून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तांदूळ थोडासा कमी भिजलेला असेल तर मात्र दीड कप भरून तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकरमधली वाफ सुद्धा चांगली जिरली आहे. इथे मस्त चटपटीत असा tomato rice तयार झाला. आवडत असेल तर वरून तुम्ही तुपाची धार यामध्ये घालू शकता. आणि इथे बघा मस्त मोकळा सळसळीत असा हा भात झालाय. भात झाला. आता इकडे भाजी सुद्धा झाली की नाही ते चेक करून घेऊ. तर हे बघा मस्त उसळ दिसतीये. अगदी सहा शिट्ट्यांमध्ये मस्त अशी शिजली गेली. शिट्ट्या पटपट होत असतील ना तर सहा ते सात करून घ्यायच्या, कमी होत असतील तर चार शिट्ट्यांमध्ये आरामात ही चवळी शिजली जाते. ही चवळी घाईच्या वेळेस डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता चटपटीत आणि अगदी दोन मिनिटात तयार होणारा पापडाचा chat बनवू. तर यासाठी कढईमध्ये मी अगदी एक चमचाभर तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला यामध्ये कांदा घालायचा. तर एक छोट्या आकाराचा कांदा इथे मी घेतलाय. सुरुवातीपासूनच आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती फक्त एक अर्धा मिनिटांसाठी आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जो क्रंचीपणा आहे ना तो अजिबातच आपल्याला कमी करायचा नाही. थोडासा कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला चमचाभर कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचंय. आता कांद्यामध्ये हे सगळं साहित्य मिसळून घ्यायचं, खूप वेळ परतायचं नाही. आता इथे मी चार मीडियम साईजचे पापड भाजून घेतलेत आणि त्याचा छान चुरा करून घेतलाय. थोडासा फक्त यामध्ये हा परतून घ्यायचा आहे. याला पापडाची चटणी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही जी चटणी आहे ती ऐन वेळेत जेव्हा तुम्ही पानं वाढायला घेताल त्यावेळेसच बनवायची, म्हणजे पापड जे आहेत अगदी शेवटच्या घासापर्यंत छान कुरकुरीत राहतात. आता एक अर्धी वाटी भरून यामध्ये मी फरसाण घातलाय. फरसाणाऐवजी तुम्ही इथं प्लेन जी पिवळी शेव असते ती यामध्ये तुम्ही घालू शकता. फक्त एक काही सेकंदांसाठी हे परतून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. यावरून थोडासा चाट मसाला घालायचा आणि तयार झाली अगदी चटपटीत अशी पापडाची चटणी. सोबतच जी आपण सोमवारी चटणी केली होती ती सुद्धा मी ताटामध्ये वाढलेली आहे. सोमवार ते गुरुवारपर्यंतच्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करू शकता. आशा करते की आजचा शुक्रवारचा जेवणाचं ताट माझं तुम्हाला आवडलं असेल आणि आजच्या या सगळ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. recipe आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.